तर सर्वप्रथम ताईंनो, आपल्या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत ताईंनो. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे असा की बऱ्याचशा महिलांचं, बऱ्याचशा ताईंचं असं कमेंट येत होती की दादा KYC होत नाही आहे, बऱ्याचशा प्रॉब्लेम बघायला भेटतात. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, जेणेकरून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही कधी KYC केल्यानंतर तुमची सक्सेसफुली KYC होईल, तुम्हाला कोणत्याही अडचणीचा सामना करायला बघणार नाही, मिळणार नाही. त्यासाठी ताईंनो चला तर व्हिडिओला सुरू करूया. ओके, तर ताईंनो व्हिडिओ सुरू करण्याच्या जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी आपण घेऊन येत असतो. ओके, तर ताईंनो बऱ्याचशा महिलांना ज्यावेळेस ते eKYC करताय ना, तर त्यांच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस होतो बघा, कसा, अशा प्रकारचा. ओके, तर हे म्हणताय काय, तर ते म्हणताय हा साईटवर एक आहे खूप लोड आहे, त्यामुळं तुमची सध्या eKYC व्हायला प्रॉब्लेम होत आहे. तर त्यामुळं त्यांना आपल्याला काय करायचे, तर आपल्याला KYC कधी करायची, एक तर तुम्हाला मी राईट टाईम सांगतो कधी KYC करायची. मी स्वतः केलेली आहे आणि माझी KYC successfully झालेली पण आहे ताईंनो. मी असं नाही माझी नाही तर बऱ्याचशा गावातल्या जणांची KYC रात्री केली, जी रात्री किती वाजता, तर ताईंनो 12, 11, ओके, 1 वाजता, असा तुम्हाला एक टाईम काढायचा आहे आणि त्या टायमाला जर तुम्ही KYC केली ना ताईंनो, तर तुमची सक्सेसफुली KYC होऊन जाईल. तुम्हाला रात्रीच्या वेळेसला KYC करायची, जेणेकरून ट्रॅफिक राहणार नाही. आणि सकाळी सकाळीसुद्धा करू शकता तुम्ही, एक दिवस तसा काढा एक टाईम आणि त्या दिवशी तुम्ही KYC तुमची सक्सेसफुली होईल, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा एरर बघायला भेटणार नाही ताईंनो. तर ओके, ही तर झाली आता आमची KYC समजा करण्याची वेळ. तर तुम्ही कधी करू शकता ताईंनो, तर रात्री करायची तुम्हाला, रात्री तुम्ही 11, 12, ओके, अशा 1 वाजता, कधी सकाळी 3 वाजता, 4 वाजता अशी करून बघायची. मी स्वतः केली, माझी झालेली आहे, माझ्या घरची केली ती मी, तर माझी सक्सेसफुली झाली, त्यामुळे म्हणलं व्हिडिओ बनवून सांगा. नंतर ताईंनो बऱ्याचशा महिलांना eKYC कशी झाली का नाही चेक करायचं असेल तर त्यांनी काय करायचे, आपण जी KYC करायला प्रोसेस करतो तीच करायची आणि तुमचा तिथं आधार क्रमांक आणि कॅपचा कोड टाकून मी सहमत आहे वर क्लिक करून सबमिट करायचे. आणि तुम्हाला जर असं वॉर्निंग येत असेल, या प्रकारे जर तुम्हाला अशी प्रकारची वॉर्निंग येत असेल, या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली आहे, तर ताईंनो तुमची eKYC successfully झालेली आहे. तुम्ही बार बार त्याला करायची गरज म्हणजे बार बार ट्राय करायचं नाही, असं जर तुम्हाला येत असेल ताईंनो. ओके, तर हा झाला बघा तुमची कशी eKYC तुम्ही चेक करू शकता. ओके, तर ताईंनो आजचा व्हिडिओ इथं थांबूया आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.